बहारो फूल बरसाओ, मेरे भोलेनाथ आए हैं, मेरे भोलेनाथ आए हैं। बहारो फूल बरसाओ, मेरे भोलेनाथ आए हैं, मेरे भोलेनाथ आए हैं। नमः पार्वती पतये, हर हर महादेव। मी इथं उपस्थित असलेल्या सगळ्या माणसांना विनंती करेल की तुमच्या माणसांपैकी कोणीतरी दोन जण इथं येऊन जा. फक्त तुम्हाला उपरणं धरायचंय, मुलाचे मामा आणि मुलीचे मामा. मी जर नाव घेऊन बोलवलं मग ते पार्शालिटी होऊन जाते, म्हणून कोणीही दोन जण लवकर येऊन जा. ज्याचं नशीब असेल त्याने या. चला, टोपी बिपी घ्या, नसली तर देण्यात येईल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. रुमाल वर धरा. नवरदेव नवरी जरा जवळ या. आज शिव कधी बघत असेल तर किती आनंद होत असेल त्याला. हरी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं विघ्नेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो रांजना संस्थिता गणपती कुर्यात् सदा मंगल वधूवरः शुभं भवतु।
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मावती वेदिका क्षिप्रा वेगवती भासुर नदी ख्याता गया मंडकी पूर्णा पूर्णा जले सदा मंगलम। दादा दामोदर कीर्तन।
सावधान।
साजली जन्मोजन्मीची जोडी, नेसली माहेरची साडी. भावाला दूर ठेवू नको तू, बहिणीला परक मानू नको तू. भावाला दूर ठेवू नको तू, बहिणीला परक मानू नको तू. आठवण ठेवया भावा बहिणीची, आठवण ठेवया भावा बहिणीची. साजली जन्मोजन्मीची जोडी, नेसली माहेरची साडी. आईची छाया अंगावर ठेवतो, बापाची माया विसरू नको तू. आईची छाया अंगावर ठेवतो, बापाची माया विसरू नको तू. आठवण ठेव पोरी आई बापाची, साजली जन्मोजन्मीची जोडी, नेसली माहेरची साडी. नवऱ्याच्या आज्ञेत राहतो, सासू सासऱ्याच्या सेवेत राहतो. आठवण ठेव पोरी या माहेरची, साजली जन्मोजन्मीची जोडी, नेसली माहेरची साडी. शुभं भवतु शुभमंगल सावधान.
राजा भीमक रुक्मिणी सजवरी, देखोनी चिंता करी, ही कन्या सगुणारा रूपवरा. सौम्यासी माते गे आता एक हुशार कृष्ण नवरा, त्यासी समर्पुवने रुक्मा पुत्र वरील त्यासी पुसणे. पुरिया सदा मंगल राधा दामोदर चिंतन सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा, दोघे करावी उभी, दृष्टा दृष्ट वधूवरान करिता, अंतरपटा ते धरा. अंतरपट काढून घ्या, नवरीच्या हातामध्ये पूजेचं ताट द्या. 11 विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते वधूवर शुभं भवतु सावधान. 13 विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते वधूवर शुभं भवतु सावधान. 15 विश्वलग्न मुहूर्त वधूवर शुभं भवतु सावधान. 17 विश्वलग्न मुहूर्त प्रवर्तते वधूवर शुभं भवतु सावधान. 19 लग्न मुहूर्त प्रवर्तते वधूवर शुभं भवतु. 21 मुहूर्त प्रवर्तते वधूवरः शुभं भवतु सावधान। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते त्रियुगा स्मरा।